नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. इयत्ता दहावीमध्ये असताना चक्र या मराठी सिनेमातून छोटी मुलगी साकारत सिनेविश्वात पदार्पण करणारी मराठी अभिनेत्री म्हणजेच अलका कबूल. अलका कबूल हिने माहेरची साडी या प्रसिद्ध चित्रपटामध्ये त्यांनी उत्तम सुनेची भूमिका साकारली होती, त्यामुळे त्या प्रसिद्धीस आल्या होत्या. त्याचबरोबर लेक चालली सासरला, तुझ्या वाचून करमेना, दुर्गा आली घरा, काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुवासिनीची सत्वपरीक्षा, अग्निपरीक्षा असा एकापेक्षा एक चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारून घराघरात जाऊन पोहोचले आहेत. मात्र नुकतंच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीनं कायमच गमावलं आहे. चला जाणून घेऊया कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, काही ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांचे निधन झाले आहे. यांच्या निधनाने मराठी सृष्टीसह हिंदी सृष्टीसुद्धा हादरली आहे. याचबरोबर अलका कबूल यांना मोठा धक्का बसला होता, कारण त्या चित्रपटामुळे घराघरात जाऊन पोहोचल्या होत्या. तर विक्रम गोखले यांनी यांच्या वडिलांची भूमिका उत्तमरित्या स्वीकारली होती. त्यांची अशा अचानक जाण्याने मराठी सृष्टीला मोठी हानी समजली जाते. तर मित्रांनो, विक्रम गोखले या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. तोपर्यंत धन्यवाद.